नमस्कार, welcome back to the my channel आणि आपलं सहर्ष स्वागत आहे व्लॉग नंबर बावीसमध्ये. आज सगळ्यात मोठा विशेष दिवस आहे महिलांसाठी, आमच्यासाठी आमच्यासाठी महिला पूजा करतात म्हणजे आज vatsavitripournima. स्वीटीच्या मनात आलं की मला आज वर्क फ्रॉम होम भेटावं आणि आमच्या इथे नवी मुंबईच्या विमानतळावरून वाद विवाद निर्माण झाला आणि मला वर्क फ्रॉम होम भेटलं. शी is lucky की मी घरी.
तुम्ही लकी, तुम्हाला घरी राहायला भेटलं.
हा, म्हणजे मी लकी. सात वेळा मागते का चार वेळा मागते का एक वेळा मागते? जितने भी साल मांगो हम तुम्हारे है तुम्हारे सनम.
हम्म.
यार मस्त नवीन नवीन शर्ट घालून आम्ही आता तयार होऊन चाललेलो आहे. मॅडमला घेऊन दोऱ्या बांधणार आहे ती माझ्या भाऊ वडा भाऊ. मग मागणार आहे तुम्हाला किती जन्म? हा
अजून पहिलीच आहे. एकच जन्म,
हा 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 क्या दिख रही तू, क्या दिख रही हो, अरे बाप रे, अरे दादा किती घासते रे बापू, मस्त दिख रे चोरी.
एकच जन्म.
त्या ताईला thank you म्हण.
हा, ताई तिनेच केली तयारी.
Thank you ताई.
ताई thank you.
आज ते तयारी नाही पण आले तुम्ही.
ताईने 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 सजवलंय तिला आज, खूप छान दिसते माझी बायको. गर्व आहे मला, मला अशी बायको भेटल्याचा. अशा प्रकारे ताट सजवलेलं गेलेलं आहे. चल ना
माझे पण घ्या. मोबाईल काही घेत नाही. नाही नाही राहू. चला.
चला, आज सेलिब्रिटी मॅडम, आजच्या दिवसाच्या सगळ्या महिला celebrity.
Few moments later.
Lipstick खराब होईल म्हणून मॅडमने मास्क लावला नाही. सो आम्ही चाललोय आता तिथे. खूप साऱ्या महिला आल्या आहेत, खूप सारे नवरे असे छातीला हात धरून बसले असतील. आज काय मागते, काय मागते आणि काय नाही,
मी मागणार आहे ना.
काय
घरी गेल्यावर सांग.
अ?
घरी गेल्यावर.
<laughs> पण सगळ्या माझ्या माझ्या सगळ्या लग्न झालेल्या मित्रांना, माझ्या सगळ्या झालेल्या मित्र पुरुषांना अशी विनंती आहे की आज तुम्ही जीव मुठीत धरून ठेवा. <laughs> आज तुमच्या बाया मनात कुडत असतील, काय करत असतील, पण तुमच्यासाठी ती फेरी मारते आज सात वेळा. बघूयात आज फर्स्ट टाइम, लग्नानंतर फर्स्ट टाइम मी हा बघतोय. आईसोबत कधी गेलो नाही, बायकोसोबत यावं लागेल. दुर्दैव.
काय मागत असेल ही? काय झालं या जन्मात दीपकराव भेटले, पुढच्या जन्मी बी मला दीपकरावच भेटू दे. हो ना, काय बेकार काम आहे झालं आता, एवढ्या फेऱ्या माराव्या लागतील. हो ना, असंच येते. <laughs> जा जा बिंदास जा, घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी. बिंदास जा, बिंदास फेऱ्या मार.
मी तुमच्या पाठीशी
हा कोण तू? तर माझ्या आयुष्यभर पाठीशी आहे ग.
जरीची सारी नेसून गौरी सुंदर दिसशील ग, माझे नावाचा फेरा तू वराला मारशील ग. देवाना तुझा मी यार, तुझा आशिक जाईलय ग, पाहून अदा तुझी कातिल दिल घायल जाईलय ग.
<laughs> विशेष सांगायचं काही नाही, पण हे सगळ्या आपल्या नवऱ्याला सुखी ठेवण्यासाठी इथं फेऱ्या मारताय, खूप चांगली गोष्ट आहे. पण बाकी ज्यांचे मी नारळ फोडून फोडून माझा हात दुखण्यात आला. आता आमचं नारळ फोडायला मला ताकद आहे की नाही काय पाहावी लागेल. सात आठ नारळ फोडले मी गपागप. एक नारळ तर डायरेक्ट माझ्या नाकावर झाला, शूटिंग घेणार कोण नव्हतं. <laughs> डेंजर आहे. खूप सं खूप सुंदर तलाव आहे आमच्या उळवे सेक्टर नऊ मध्ये. आणि तिथे एक एक झाड तिथे तुम्हाला दिसेल, एक झाड तिथे, तिथे बाया अर्ध्या पूजा करतायत आणि एक झाड इथे, इथे बाया अर्ध्या पूजा करताय. सतत लॉगमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगत असतो, आपल्या धर्माच्या ज्या प्रथा आहेत, आपल्या धर्माच्या ज्या संस्कृती आहेत, त्या प्रत्येकाने जपायला पाहिजे. कारण ही संस्कृती आपण जपली नाही तर कोण जपणार? आणि सगळ्यात मेन म्हणजे हे का का काय गरज आहे आणि मी कशाला करू, काय असतं काय नसतं, असा सण असतो का, असं हे फालतू विचार करणं सोडा. तुम्हाला किती आपली संस्कृती जपायची, आपण आपली संस्कृती नाही जपणार तर कोण जपणार? सो त्यामुळे तुम्ही थोडीशी काळजी घ्या आणि आपली संस्कृती जपा, दरवेळेस सांगतो.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
स्वीटी काय म्हणते, आपण तिची प्रतिक्रिया घेऊ. कसं वाटलं तू ताईला? तर ताईचं तर आता खूप वर्ष झाले, तुझं फर्स्ट टाइम होतं ते.
मस्त वाटलं.
इकडे मी बोलतोय ते नंतर घरी जाऊन बी करू शकते तू.
अरे बाबा फोटो काढायचे मला.
अरे फोटो नाही, फोटो काढ नाही, इकडे बघ ना मी काय विचारतोय. कसं वाटलं तुला? छान वाटलं.
खूप खूप छान.
आणि माझ्या मा- एक मला विचारायचं तुला काय मागू काय मागू वाटलं तुला तिथे?
मला आज काय नवराच मागतात <laughs> सात जन्मी, जन्मजन्मी, जन्मजन्मी.
हा नवरा? अरे नवरा तर मी आहेच ना. जन हम्म.
अरे भाऊ, सात जन्म कोणी पाहिले तर कोरोना घुसला की डायरेक्ट जातोय माणूस. पण ही आमची ताई आहे जी इथेच असते वाशीमध्ये.
बस आता वटसावित्री मातेला एकच प्रार्थना आहे, कोरोना मुक्त होऊ दे, सगळ्यांचं आयुष्य आरोग्य निरोगी राहू दे, दरवर्षी अशीच पूजा होऊ दे, निर्विघ्नपणे पार पडू दे सगळ्यां.
हा हा आणि काळजी घ्या सगळ्यांनी.
बस.
घरी जाऊन ऐ घरी जाऊन आता शांततेत बोलायचं माझ्यासोबत. आता पूजा केली तू काय?
मग काय, आज उलट मी उपवास धरला, आज तुम्ही माझी सेवा करायला पाहिजे.
हा मग मी सेवा करतो ना. दोन वाजले दोन, अजून स्वयंपाक रेडी नाही आहे मॅडम. आणि online class online class member बघितले का? खतरनाक काम आहे. तर मी सांगत होतो की आज आहे आमच्याकडे बेत साबुदाणा. म्हणजे साबुदाणा म्हणजे असं एक गोष्ट आहे की तुम्ही डायरेक्ट उपवास असो नसो बेदम हाणता तुम्ही, नावाला ते साबुदाणा आहे तो उपवासाला खाता म्हणून ते जेवढं खायचं तेवढं जेवणासारखंच खातात. मला तरी पर्सनली खूप आवडतं, तुम्हाला सगळ्यांना आवडत असेल. हे घ्या, विशेष आहे खरंच. उपवासाला उपवास फक्त साबुदाण्यासाठी पकडणारे किती लोक आहेत आता लगेच.
खूप लोक असे.
मी तर आहे, मी तर पर्सनली पहिलेच बोललेलो आहे, मला खूप आवडतं.
हा तू हा बरोबर आहे. तू आहे माझा कार्तिक आहे.
आमची ताई आली तर आज आमचं घर कसं एकदम मस्त मस्त भारी भारी वाटतंय. ती आमची भाची तिकडे तिकडे ऑनलाईन क्लासमध्ये गुंतलेली.
ज्या घरात खरंच.
हमारा तीन जनवरी को जो हादसा हुआ था हमारे साथ, उसके कैसेट है, मतलब शादी <laughs> शादी की कैसेट देख रहे हैं हम लोग, कितने प्यार से देख. हिला तर बोरच होत नाही ती कॅसेट, किती वेळा बी बघा. हो माय गॉड. तो हा होता व्लॉग नंबर बावीस. तर तुम्हाला दरवेळेस प्रमाणे छान वाटलाच असेल असं मीच गृहीत धरतो आणि असेच प्रेम देत चला. सबस्क्राईबचं खाली बटन आहे तिकडे कोपऱ्याकडे आहे ना, ते दाबायचं असं कचकन लगेच सबस्क्राईब होत. सो काळजी घ्या आणि खुश राहा, खूप खुश राहा. Tata, thank you so much.
Bye bye.